हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर परवा दिवशी आहे येळ अमावस्या आणि आज आमच्या यशोदा मॅडम चालल्या आहेत तिच्या मम्मीकडे, म्हणजे बेवनाळाला.
मम्मीकडं. हम्म.
मम्मीकडं म्हणजे घरला तिच्या.
<laughs> जा ना.
आणि निधीबाळ पण चालली आम्हाला सोडून.
पण ही आजोळी चालली आपल्या.
निधीबाळ तिच्या आजोळाला चालली आहे, यशोदा चालली तिच्या माहेरला आणि मी चाललोय माझ्या सासरवाडीला, कारण की यशोदाला सोडायला चाललोय मी. निधीबाळ आणि यशोदा आम्ही तिघं चाललोय आणि आई साहेब राहणार आहेत आज एकट्याच घरी. मी वापस रिटर्न येईपर्यंत, दुपारपर्यंत मी परत येणार आहे. आणि आज यशोदा मॅडमनी साडी साडी कशी घातली बघा, मस्त एकदम छान.
आणि आणि मी कामाली का?
आई कामवाली बाईसारखी दिसते आणि ही साहेबीन घर मालकीन दिसते.
मी रोज कामवालीच असते ना, म्हणूनच मी झाले तयार.
हं? साडी कशी वाटते?
साडी तर काय एकदम झकासच वाटते.
ही कधीची साडी सांगू?
हा.
तुमचं लग्न व्हायच्या आधी 2 वर्ष घेतलेली.
हा, अरे बापरे,
हो. खास माझ्या सुनेसाठी छान दिसणार.
10,000ची साडीच वाटतं मला तर,
नाही रे, तेवढी नाही, पण हाय महागातलीच आहे.
है ना?
हा, माझ्या सुनेसाठी. आणि लाडूची आई होती बरोबर. हा, लाडूची आई म्हणाली, ऐसा काळपट काळपट कलर क्यों ले रहे हो?
हा,
मैंने, मेरी बहू तो गोरी होगी. ऐसी.
तेव्हा तर माहित पण नव्हतं बहू कोण आहे, असंच घेऊन ठेवली होतीस.
हाँ हाँ हाँ, ऐसे ही बोल दी मैं कि मेरी बहू तो गोरी होगी. तो गोरी मिल गई.
आईंनी ना आमच्या लग्नाच्या आधी इतक्या साड्या घेऊन ठेवलेल्या आहेत की दुसऱ्या साड्या घेण्याची इच्छाच होत नाही, कारण की एवढ्या साड्या भारी भारी आहेत की बस लय छान आहेत साड्या, एकदम भारी भारी आहेत. असं म्हणजे काय सांगू आता, मला ते घालावं पण वाटत नाही, इतक्या भारी साड्या आहेत आणि दुसऱ्या घेऊ पण नाही वाटत साड्या.
आणि असं ऐकावं लागतं बोलणं.
आम्हाला नंगू पंगू घेऊन जा माझ्या बाईला.
निधी बाळात जाणार आहे म्हणून आईला काय सोडतच नाही ती.
हो.
हा, आईकडे सुद्धा जात नाही ती तिच्या. हा, यशोदानी घेते की रडते, माझ्याकडे नाही तर आईकडे, दोघांकडेच. चला पटकन तिला रेडी करा आणि जाऊया.
बोल.
9 वाजलेत, 9:15 वाजले बघा. हा हा,
नाही येणार गेले माझ्याकडे, सकाळपासून बघते मी, आज माझ्याकडे येतच नाहीये ते.
ई नाही गेले त्याच्याकडं, तिच्याकडे ई नाही गेले बरं का.
<laughs> हा.
तर आज आम्ही आहे गाडीमध्ये, फोर व्हीलरमध्ये, आणि फर्स्ट टाइम यशोदाच्या गावाला चाललोय आम्ही फोर व्हीलरने, आणि तेही निधीबाळ, यशोदा आणि मी तिघ जण. आणि आज आहे यशोदाच्या गावाला एक कार्यक्रम, ते कार्यक्रम अटेंड करण्यासाठी आणि निधीबाळाला आणि यशोदाला सोडण्यासाठी, दोन्ही गोष्टी एकाच दिवशी एकाच वेळी होतील म्हणून मी पण निघालोय. असा काही प्लॅन नव्हता मी जाण्याचा, पण कार्यक्रम असल्यामुळे मला पण जावं लागतंय.
रात्री अचानक फोन आला.
काल रात्री अचानक फोन आला, नाहीतर यशोदाचे पप्पा म्हणजे माझे सासरे येणार होते यशोदाला घेण्यासाठी. पण आज फर्स्ट टाइम आम्ही चाललोय तिघ जण एकाच गाडीमध्ये आणि आमच्या आईसाहेब घरी आहेत. <laughs> सासरवाडीला चाललोय, सासरवाडीला.
सासरवाडीला. मी आणि निधी बाळ आम्ही दोघी जण बाजूला बसलेलो आहोत आणि इकडे साहेब चालवत आहेत गाडी. आज फर्स्ट टाइम आम्ही तिघ जण निघालेलो आहोत आमच्या गावी.
ते बघा नदीला पाणी किती मस्त आहे अजून पण. नदीचं पाणी सोडलेलं आहे वाटतं, त्याच्यामुळे एकदम छान पाणी, एकदम असं उतरून फोटो काढावं असं मन करतंय. पण वेळ झाली आहे 10:30 आणि 11चा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे थांबू शकत नाही.
टाइम
येताना मी काढतो एकटा माझा, है ना यशोदा?
बघा किती हुशार आहे.
हा,
सोबत आहे बायको तर नाही. मी आणि निधी बाळ बसलेलो आहोत आता माग, कारण की पुढं तोंडावर ऊन येत आहे. हे बघा साहेबांच्या पण आता किती तोंडावरती ऊन आहे. आणि सरळ रस्ता होता बोरीवरून.
बोरीवरून रस्ता होता सरळ, पण तिकडे रास्ता रोको चालू आहे. ते संतोष देशमुखांना जे मारलं त्याच्या विरोधामध्ये रास्ता रोको आंदोलन चालू आहे आणि आम्ही पोहोचायच्या एक 5 मिनिटं अगोदर ते रास्ता रोको चालू झालं.
हा
त्याच्यामुळे मी उतरून खाली विचारलो पोलिसांना की किती वेळ लागेल, तर ते म्हणले कमीत कमी 2 तास तरी लागतील, कारण आताच चालू झालंय रास्ता रोको. त्याच्यामुळे मी काय केलं, दुसरीकडून आता आलोय. आणि दुसरीकडून कुठून माहितीये का, माझा आजूळ म्हणजेच सुगाव, सुगाव मार्गे आता आम्ही चाललोय. सुगाव मार्गे दुसरा रस्ता आहे, सुगावात काय थांबणार नाही, पण सुगावच्या रस्त्याने आता चाललोय आम्ही. सुगाव ह्या गावातून जाणार आहे आता. जवळपास 5-10 किलोमीटर लांब पडेल, पण तिकडे थांबण्यापेक्षा इकडून गेलेलं बरं ना. हे आहे सुगाव, सुगाव मधलं मार्केट.
आहे मंदिर खंडोबाचं आणि इकडच्या साईडला आहे मामाच्या घरला जायचा रस्ता आहे डेपो कडून.
आता आम्ही चाललोय सुगाव मधून. आता बाळमामाने जर हा व्हिडिओ बघितला तर खूप बोलणारच मला, गावातून गेलो घरी का नाही आलो बोलणार. त्याला समजावं लागेल काहीतरी, मामा उशीर झाला होता सांगावं लागेल.
पुढं कार्यक्रम होता ना,
हा,
थांबलो नाही.
ही आहे गणेशवाडी. गणेशवाडीमधून चाललो आपण आणि हे काय तळा आहे वाटतंय त्या गावाचं.
किती मस्त आहे मंदिर.
आता आम्ही ज्या रूटने यायचं होतं आम्हाला त्या रूटला आलेलो आहे. तर इकडे पाठीमागे रस्ता पण असल्यामुळे डायव्हर्ट करून आलो होतो आम्ही दुसऱ्या रस्त्याने. आता ज्या रूटने आम्हाला जायचं होतं त्या रूटला आलेलो आहे. आता अगदी 10 मिनिटामध्ये पोहोचणार आहे आम्ही बेवनाळ. 5 ते 10 मिनिटं जास्तीत जास्त. या मंदिराला गोल गरका घालून जावं लागतं बेवनाळला.
मंदिरच दिसणार व्यवस्थित. दिसलं. आलो जवळ आम्ही.
बेवनाळमधील बालाजी मंदिर. बेवनाळमध्ये आल्यानंतर बालाजी मंदिरच्या पाया नक्की पडत असतो मी. आणि समोर आहे हे यशोदाचं घर आणि यशोदा उभी आहे तिकडे.
बाय निधी.
ह्याचा चार्जर
ही माझी आजी,
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ही माझी आजी आहे
हो?
आणि ही माझी मोठ्या ताईची मुलगी, नाव श्रेया.
त्याचा चार्जर कुठं आहे?
श्रेया बाळ आहे, श्रेया बाळ. आम्ही हिला परी बोलायचो, आता पर्या बोलतो. हे पप्पा आहे
हा.
आणि ही मम्मी आहे.
आई, आई. सगळे बरे रानात दिवस निघाई इरुळा तर शेतात राहत्या. अच्छा.
खाली त्याला फोडा. ठीक आहे, कशात तर फोडा.
आणि फायनली मी आता निघालो आहे. दुपारचे, संध्याकाळचे 4 वाजून गेलेत. मला 3 वाजता तरी निघायचं होतं, पण 4 वाजून गेलेत आता निघायला. आणि आता जाताना सध्या गाडीमध्ये कोणीच नाही आहे, मी एकटाच आहे. आणि एकटा प्रवास करायला छान वाटतं, पण कोणतरी सोबत असलं तर जरा चांगलं वाटतं. आणि मी निघताना निधीबाळ झोपली होती, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. आणि झोपली होती तेच बरं होतं, कारण की तिला सोडून मला एकट्याला निघावंसंच वाटत नव्हतं. आणि ती झोपली होती म्हणून जरा कसं तरी निघालो. पण ती जागी असती तर माझ्याकडे यायचं म्हणून बोलली असती, आणि तिला सोडून यावं असं मला तरी कसं तरी वाटलं असतं. हा ठीक आहे, आता 2 दिवस निधीबाळ राहणार आहे तिच्या आजोला. 2 दिवस निधीबाळ राहणार आहे तिच्या आजोला आणि त्याच्यानंतर ती येईल. तोपर्यंत 2-3 दिवस कसे जातील सांगता येत नाही. आईला तर खूपच आठवण येते निधीबाळाची. चला, पुढचा प्रवास करूया आणि घरी पोहोचूया आता. यशोदा गेली हरकत नाही, पण निधीबाळ यायला पाहिजे होती सोबत. आता वाजले आहेत जवळपास 4:45 आणि थोड्याच वेळात येईल लातूर. आणि आजचा हा ब्लॉग इथे संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे. आता आईला सांगावं लागेल, आई गाडी घे, बस झालं आता.